नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वरमध्ये परत आपण टरबूजाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि हाच तो प्लॉट आहे जिथे आपण एक मागच्या दोन तीन रील टाकलेले आहेत, एक व्हिडिओ बनवून टाकले होते. आता काही जणांचं म्हणणं येतं की रोप लावलं असतं तर एक समान वाढ झाली असती किंवा जे उगवण क्षमता आहे ती सारखी झाली असती. पण आता जे खर्चाची बाब बघतो आपण की समजा आता अडीच रुपयाला एक रोप भेटतं आमच्याकडं, तर त्याच्यामध्ये जे काही आपण आता या प्लॉटमध्ये चौदा हजार रोप बसलेला आहे आणि मग आतापर्यंतचा जो खर्च बघतो बी लागवड करून, एक दोन रिचिंग करून, दोन फवारण्या करून, तर त्या किमतीमध्ये निम्माच खर्च आतापर्यंत झालेला आहे. तिथून पुढे काही आता गोष्टी होतील, खत असतील वगैरे, फवारण्या असतील, तर ते आणखी ते खर्च तिथं उपयोगी येईल. याच्यासाठी आपण इथं बी लागवड केलेली होती आणि यासाठीच आपण तो एक सिरीज चालू केलेली आहे की बी लागवड केल्यापासून कसं शेतकऱ्यांना समजा नियोजन करता येईल आणि कशा पद्धतीने चांगलं उत्पादन काढता येईल. ओके, दुसरी गोष्ट या व्हिडिओमध्ये बोलण्यासारखी की बाबा आता काही लोकांची समस्या येते की वेल क्रॅकिंगची, कुठं कुठं वेल चिरलेली दिसतात. तर अशा वेळेस शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही कॅल्शियम हे सुरुवातीच्या अवस्थेपासूनच आठवड्याला एक दिवस याप्रमाणे चालू करा, जेणेकरून समजा एकरी समजा पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि अर्धा किलो बोरॉन हे सुरुवातीच्या स्टेजपासूनच प्रत्येक आठवड्याला जाण्यात येईल. म्हणजेच होतं काय, तर दिलेलं कॅल्शियम नायट्रेट हे अपटेक लवकर तिथून अपटेक करण्यास मदत होतं आणि झाडामध्ये ते पोहोचतं, तर त्याच्यामुळे ती वेल क्रॅकिंग थांबते. वेल क्रॅकिंग दोन तीन गोष्टीमुळे येते. एक असते तुमचं गमी स्टिक, जे गमी स्टेम म्हणून असतं, तिथून चिकट गमसारखा द्राव निघत असतो, तो एक रोग असतो, त्याच्यासाठी बुरशीनाशकची फवारणी घ्यावी लागते, ॲमिस्टॉटॉप वगैरे. पण आता त्याच्यानंतर एक दुसरा येतो की वेल क्रॅकिंग, दुसरी समस्या येते की पाणी आणि तुमचं कॅल्शियम नायट्रेट डिफि डिफिशियन्सीमुळं पाणी कमी जास्त झालं तरी वेल क्रॅकिंग होते आणि वातावरणाच्या बदलामुळं पण थोडंसं ते वेल क्रॅकिंग दिसायला लागते. आणि दुसरी गोष्ट येते कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनची डिफिशियन्सी, तर तो थोडंसं अर्ली स्टेजपासूनच ला द्यायला लागू करा, जेणेकरून तुम्हाला ते अपटेक करण्यास मदत होईल आणि त्याच्यामध्ये चांगलं पुरवठा होईल. दुसरी गोष्ट, आता या प्लॉटला एकोणीसशे एकोणीस चालू आहे, तर एकोणीसशे एकोणीससोबत एक मायक्रोन्युट्रिएंट जाणार, जे की तुमचं मिलांज असेल किंवा एखाद्या चांगल्या ग्रेडचं कुठलंही मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही घेऊ शकता. काही शेतकऱ्यांना समजा म्हणणं येतं की यारामिला कॉम्प्लेक्स वापरू शकतो का एकोणीसशे एकोणीसच्या ऐवजी, चालतं, फार उत्तम ग्रेड आहे यारामिला कॉम्प्लेक्स. त्याच्यासोबत थोडंसं त्याला चाळून घ्यावं लागतं, जेणेकरून तुमचं ड्रीप चॉकिंग होणार नाही. एक दोन वेळेस वस्त्रगाळ करून घ्या आणि त्याच्यानंतर यारामिला कॉम्प्लेक्स द्यायला चालू करा. कॅल्शियम नायट्रेट देते वेळेस एकोणीसशे एकोणीस किंवा यारामिला कॉम्प्लेक्स किंवा दुसरी कुठलीही फॉस्फरसची ग्रेड किंवा सल्फरची ग्रेड देत असाल तर एक दोन तीन दिवसाचा गॅप त्याच्यामध्ये असू द्यात, जेणेकरून त्याचं जमिनीमध्ये फिक्सेशन होणार नाही आणि अपटेक करण्यास चांगली मदत होईल. कॅल्शियम नायट्रेटसोबत आवश्यक बोरॉन वापरा, जेणेकरून बोरॉन काय करतं, त्याची गती थोडी जास्त असते, तर कॅल्शियमसोबत फिक्स होऊन तो अपटेक करण्यास मदत करते कॅल्शियमला. आणि एक चिलेटेड कॅल्शियमचा आणि बोरॉनचा एक स्प्रे जाऊ द्या, जेणेकरून ती डिफिशियन्सी जी आहे कॅल्शियमची आणि वेली क्रॅकिंगची समस्या जी आहे ती निघून पडेल.
बाकी वेळेच काही नियोजन असेल तर सांगण्यात येईल. आता थोडंसं आबाळ दिसतंय, आबाळामुळं कुठल्याही पिकामध्ये नत्राचं प्रमाण वाढतं. नत्राचं प्रमाण वाढल्यामुळं अळीचा प्रादुर्भाव दिसायला लागतो. थोडंसं कुठल्याही अळीचं एखादं साधं मॉलिक्यूल, जसं की तुमचं इमॅमॅक्टिन असेल किंवा तुमचं ॲम्प्लिगो, एखादं फुलं फुलं नसतील तर ॲम्प्लिगो चालतं, किंवा एक सिजेंटाचं इव्हिसेंट नावाचं मॉलिक्यूल येतं की ते फुलांच्या अवस्थेमध्ये पण चालतं. मधमाशीला त्याचा काही हानिकारक धोका नाही आहे. धन्यवाद.